मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावर मनसेने सातत्याने आंदोलनात्मक भूमिका घेतली आहे. महामार्ग दुरवस्थेबाबत मनसेच्या संतप्त पदाधिकारी कार्यकर्त्यांनी खासदार सुनील तटकरे यांची महामार्ग पाहणी दौऱ्यावेळी भेट घेऊन निवेदन दिले. तसेच महामार्ग संबंधित अधिकारी आपल्या तक्रारीकडे दुर्लक्ष करतात, जनतेचे अतोनात हाल होत आहेत, अशी तक्रार खासदार तटकरे यांच्याकडे केली. यावेळी तटकरे यांनी अधिकाऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना दिल्या.
या ठिकाणी अ, मला या अ, खासदारांना निदर्शन आणून द्यायचं होतं की ह्या रस्त्याचं काम खूप घाणेरड्या पद्धतीने चालू आहे. आज त्यांनीसुद्धा दौरा केला, त्यांनासुद्धा लक्षात आलं असेल की या रस्त्याचं काय दर्जा आणि काय काम चालू आहे. ह्या ठिकाणी आम्ही अशी मागणी केली आहे की अ, जे ह्या रस्त्याचे निगडीत जे अधिकारी आहेत, जसे पी डी झाले, एन एच आयचे जे अधिकारी आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वगैरे, ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. ह्याचं कारण असं की गेल्या वर्षभरापासून ह्या अ, हा महामार्गावर जेवढे अपघात झालेत ह्याला कारणीभूत फक्त एन एच I आहे. कारण का कुठेही क्वालिटी सेफ्टी हे न चेक करता ह्यांच्याकडे काही गोष्टी अप्रूव्हल केल्या, त्यानंतर हे रस्ते असे खराब रस्ते बनवत आले, ह्याचा आम्ही निषेध करतो आणि खासदारांकडे आम्ही मागणी केली की ह्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.